श्री स्वामी समर्थ. घरात निगेटिव्ह एनर्जी असल्याची आठ लक्षणे व उपाय. एक. घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजे एनर्जी नसल्यासारखे, गळून गेल्यासारखे वाटते. दोन. मनात सतत वाईट विचार येतात. अनेकदा जीवन संपवावे असे वाटते. तीन. घरात सतत तोटे आणि नुकसान होते. कोणत्याच कामात यश मिळत नाही. चार. घरातील साहित्य सतत तुटफूट, T V, fridge, washing machine, mixer, इलेक्ट्रॉनिक्सची साधने वारंवार खराब होतात. पाच. घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात. हे आजारपण औषध उपचार घेऊनसुद्धा लवकर बरे होत नाही. सहा. विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते. पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. सात. काम शेवटच्या टप्प्यात अटकते किंवा होता होता राहून जाते. एखादी चालून आलेली संधी आश्चर्यकारकरित्या हातातून जाते. सतत वाईट स्वप्न पडणे. आठ. घरात कुणीतरी असल्याचा भास होणे. घरात निगेटिव्ह एनर्जी आहे की नाही कसे ओळखावे? एक काचेचा ग्लास घ्या, त्यात पिण्याचे पाणी भरा. थोडेसे गंगाजल मिसळा. मूठभर गुलाबाच्या पाकळ्या त्यात टाका. हा ग्लास घराच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवा. चोवीस तासानंतर ग्लासमधील पाण्याकडे निरखून पहा. जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला असेल तर घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. पाण्याचा रंग जितका गडद असेल तितकी निगेटिव्ह एनर्जी जास्त आहे आणि रंग न बदलल्यास कारणे वेगळी असू शकतात. निगेटिव्ह एनर्जी घालवण्याचे उपाय. एक. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर खडे मीठ टाकून फरशी पुसा. खडे मीठ म्हणजे मोठे मीठ, मात्र गुरुवारी हा उपाय करू नये. दोन. निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असल्यास व्यक्तीला लहान मोहरीचे दाणे, लाल मिरची आणि मिठाने नजर उतरवा. या तिन्ही वस्तू आपल्या घरात एकत्रित घेऊन तीन वेळा उतरवा. तीन. दर सायंकाळी अंगणातील तुळशीजवळ तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावा. चार. घरात हनुमान चालिसा ऐका. पाच. अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ सांजवेळी दोन्ही बाजूने दिवे प्रज्वलित करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.